फक्त 5 मिनिटात कार्यक्रम सुरुवात आहे.
दारुडा उभा, त्यात दारुडा उभा. अहो गावची सभा, अहो गावची सभा, त्यात दारुडा उभा, त्यात दारुडा उभा.
फाटक्यात फाटका मी आहे बाटका आणि वर चढून दाबतो या खटका.
लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा आणि कोंबडीच्या माग माझा कोंबडा. जाकफुक जाकफुक इंजान पाकफुक.
वांग्या लय चकचकीत झालायस, कुठं चाललायस रे दाबात?
वा. एवढं चकचकीत होऊन काय का मड्याला जात्यात काय? हे धडगे पोरगी बघा चाललोय खाऊन कोल्हापूरला.
काय पोरगी बघायला आणि तुला आणि कुणाची वर आले यार?
ए. तुझ्या बाचीवर आली या. धडगे, चांगल्या कामाला जाता आडवा कशाला येतच रे मांजरावानी बेनी.
अरे पण एवढ्या रातचं चाललायस कुठं म्हणायचं?
का कुठं चाललास म्हणजे का म्हणजे? अरे बेन्या, हेच कारण आहे चांगलं. का माहिती काय, पोरगी बघून आलो आलो का नाही तर माझ्या घरात 17 फोन येतात. पोरगं चांगलं नाही, पोरगं बिड्या वडते, पोरगं अमुक करते तमुक करते, म्हणून मी कुणाला सांगायचंच बंद केलं या.
अशी भानगड आहे वय, म्हणून गावात रात्रीची लग्न व्हायला लागल्यात वाटतं. रात्री 8 वाजता तेरी बी चुप आणि मेरी बी चुप. फाटक्यात फाटका मी आहे बाटका आणि वर चढून दाबतो या खटका.
तू काय का म्हणलास, पण माझा दणका एकच आहे. लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा आणि पोरींच्या मागे लागतोय माझा कोंबडा. जाकपुक जाकपुक इंजान पाकपुक.
अरे वांग्या, परवा म्हणून त्या भिकेचं लग्न झालं ते बी रात्रीच.
तर काय झालं की, पण त्याची बी पहिल्यांदा 5 लग्न मोडलेत की. हा, त्याचं लगीन पुढं उंचन आम्हीच केलं या. रात्री 8 वाजलं, 8च्या पुढं वरात काढली. वरातीत नाचायला कोण? आम्हीच केले का? आणि जेवायला सगळी दारुडी. हा, म्हणून लेका मी कुठं कुठं सुद्धा हे पुढं काय करत नाही, नाहीतर अंगशी येते अरे नवरा दाबात आणि आम्ही तुंगात.
अरे आमचा मिशीवाला पुढारी कुठे गेलं या? सकाळी बैठका मारून गेलं या, लंगोटा वाळला तरी अजून पत्ता नाही.
चल त्याला हुडकून आणूया आणि मग मला पोरगी बघायला जाऊया.
पण जाताना वजना जायचं बघ पोरगी बघायला.
आता माझं वजन कमी आहे, डोसक्यावर पाटावर उठा घेऊया.
बेने झडग्या, अरे ते वजन हवं लेका गाणं म्हणून रिमॅक्स डॉल्बी लावून म्हणायचं कसं?
हा? कसं?
फाटक्यात फाटका मी आहे बाटका आणि वर चढून दाबतो या खटका.
म्हणजे माझ्या वाणीच की रे. कसं? लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा, पुरीच्या माग माझा कोंबडा. झकपुक झकपुक इंजान पाकपुक, झकपुक झकपुक इंजान पाकपुक. ना नाही मी नाना पिठवीन नाना. माझ्या पोरी तरण्या ताट्या, हा तरण्या ताट्या माझ्या पोरी, त्या पोरी मागं लागल्या ते नाग्याने वांग्या. हा ओम शांती ओम. एकट्याला झोप लागणार रात्रीची मारकी बोंब. आता दुसरे लगीन करून घ्यावं म्हटलं पण उपयोग नाही, कारण टॉक टाईप संपला या. मिस कॉलवर चाललंय आपलं कसं तरी. कार्ड बदलून बघावं म्हटलं तर माझ्या मोबाईलला टावर कुठं धरतो या. राम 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 राम. बायका बघितल्या की फुटतो या घाम. पोरी कवास येत्या त्या कॉलेजला गेल्या त्या, हा फडकी तोंडाला गुंडळून. आता फडकी तोंडाला गुंडळून आईला कॉलेजला गेल्यात का माळावर फिरायला गेल्यात देवाला माहिती. जरा बघूनच यावर. <laughs> ए बाळानो लांबनं जावा रे, लांबनं जावा, भडका टाकला या घसरून बिसरून पडशील ग. हे पोरीनं लांबनं जावा. ना नाही मी नाना पीठ विंद नाना.
अगं चल लवकर, बाबा वाट बघून बघून चक्करून पडले असतील.
अगं पण ताई, आज तिकटीवर काळं काळं इरुळ एवढं जमल्यात का ग? आज काय नागपंचमी आहे का?
नाही ग, आज फ्रेंडशिप डे आहे ना, म्हणून थांबले असतील. हलकट कुठले.
अगं ताई, एक एक इतका भाव मारतो. अगं गाडीवर बसला की खाली ब्रेकवर पाय सुद्धा पोचत नाही, तरी पण गाडी हाणतोय.
उंची कमी आणि लांब उडी, दुसरं काय? खाली मान घालून चल तू.
फाटक्यात फाटका मिलय बाटका आणि वर चढून दाबतो या खटका.
लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा, पुरीच्या माग माझा कोंबडा, जागपुग जागपुग इंजान पाकपोळ.
वांग्या, आपण मंडपापासून बाजार वाड्यापर्यंत बोंबलत आलूया, पण त्या पुढ्याचा काय पत्ता नाही. कडबू कुठे गेला असा बरं?
अरे लेका जडग्या, त्या पुढाऱ्याला मार गोळी आणि खाऊया इकडे पोळी. इकडे बघ, इकडे बघ, जागपुग जागपुग इंजान पाकपोळ.
आईला एवढ्या चकचकीतल्या कोण तलंगा कोंबड्या कोणाचा रे?
थांब जरा, जुंधळं टाकून बघूया. जुंधळं खाल्लं तर वळखायचं त्या लेगावून आहेत, नाही खाल्लं तर पोल्ट्री फार्मातले आहेत, लाईटवर जगलेले आहे असं समजायचं.
ताई जरा जपून हा, माकडं इकडंच यायला लागल्यात.
तू वर पाहून चल, चप्पल तयार ठेव. जवळ आली की बोलू नको, आणि वाईट बोलली की इंगा, हात धरला की धिंगा.
आईला वांग्या, अर्ध पोत संपलं का जुंधळ्याचं, एक एक कण बी खाल्ला नाही.
अरे जुंधळं आता खात नसतील, मका टाक मका टाक. जाड कोंबडी असल्या की नाही तर मकाच खात्यात, टाक मका.
आता मक्का बिक्का काय नाही, आता सरळ दे धक्का आणि पाड बुक्का. हाय हाय, आईला ह्यांची तोंड काय शिवल्यात का काय रे?
ए चांबारा, आमचं तोंड शिवायला आम्ही काय बाहेरगावच्या पोरी वाटलो काय? नानाच्या पोरी आहोत आम्ही. नाना पिटविन दनाना.
हा नाना नाना ते होय नाना होय. हा सगळ्या रस्त्यानं बडका टाक त्याला. <laughs> अरे परवा मर्दा नागे त्या म्हाताऱ्यानं का बडका रस्त्यात टाकला. एका पुरगीला वाटलं रुपयाच पडलाय. ती पुरगी बिचारी अशी खाली वाकून घ्यायला गेली आणि बाहेर लेका तिच्या त्या बडक्यात हात गेला. तिला वाटलं कोणी बघितलं नाही, पण आम्ही तिला बघितलं, धनाट बोळात पळाली.
<laughs> कशाला थांबते या बोट बडक्यात गेल्यावर?
हा.
ए, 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 फार पांचट बोलायचं नाही हो, कामाचं बोला.
त्यासाठीच अडवलंय आम्ही. आम्ही पण काय लांबच नाही.
होय.
तुमचा अर्ज भरता का झाकपुक झाकपुक इंजन पाकपुक. <laughs>
तुमचं इंजन रॉकेल ओतून पेटवा, फार चालूच दिसतात कुठले.
चालू चालू आगा आगा मालू, आम्ही हाय चालू. हात कुठे घालू ग, हात कुठे घालू, लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा आणि पोरींच्या मागे माझा कोंबडा, झाकपुक झाकपुक इंधन पाकपुक.
होय, मी फाटक्यात फाटका लय बाटका आणि वर चढून दाबतो या खटका.
काय ग बाई कटकट. ताई, तुला एवढ्यासाठी सांगितलं होतं मी या तिकटीवरून जायला नको म्हणून.
आता काय करायचं ग?
काय करता, टोल नाका भरा, नगर आमचा बायपास जकात नाका पास करा.
हे पहा, आमचा म्हातारा फार खवट आहे.
आमचा कुठं माळकरी हाया, सगळा कार्यक्रम आटपून मंडपात झोपाय जातो या.
हा, सगळा कार्यक्रम म्हणजे रे सडक्या.
अरे हेच की या सुखानो कंसा कंसा दाना दे सास भी कभी चालू थी मेवणी साहेब या.
ए मेहुणी साहेब या ना बरे वेण्या, वहिनी साहेब या.
काय ग बाई, ही दोघं नंबरच्या एकापेक्षा एकच आहेत हं?
हा, एकापेक्षा एक सारे गम प ताकदीन आधीन आम्ही करतो.
काय सांगता?
काय ऐकता, जरा आडुशाला या आणि बघा हमारे छोटे छोटे बच्चों की बडी बडी हलचल.
चल पोलीस गाडी बोलूया आणि या दोघांना आतच घालूया.
अरे बाप रे, पोलीस गाडी. अरे वांग्या पळ, वांग्या पळ,
पळ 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 पळ, काय कर, झाकपुक झाकपुक इंधन पाकपुक, पण यांचं काय करायचं?
कर की चालू.
हा, झाकपुक झाकपुक इंधन पाकपुक.
श्वास नवा हा ध्यास नवा.
चावडीचा कामगार नाही, नाद करायचा नाही आमचा. अहो परवाच बायको निवडून आल्या म्हणून माझी मिशी वर आल्या. वाऱ्यानं कवा कवा खाली येत्या, पण जवसाचं तेल लावलं की ताट राहत्या. पुढारी हाय मी चावडीचा, नाद करायचा नाही आमचा. मिशी राखावी मर्दानं, झडप मारावी वाघानं.
<laughs>
अरे
नाना मी नाना, मिशा पिठविंदा नाना. कोण आहे का यो मिशावर ताव मारतो या? बसला की वांग्या एवढा आणि उठला की कांद्या एवढा. अरे तुझ्यापेक्षा त्या घोलमवाल्या बाईला सुद्धा मिशा जास्ती आहे ती रे. आग थो, आग थो, लांबनं जावा, लांबनं जावा, घसरून पडशील. अरे बाबानो, नाना मी नाना, पिठविंदा नाना. आग थो.
अरे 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 ए नाना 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 थांब. अरे बडका टाकू नको. अरे गिळ गिळ गिळ, आता कोण तर सटकन पडल बिडल.
अरे पडलं तर पडलं, हा पडू जात की, तुझ्या भाचं काय जाते? हा तुम्ही काय गावची चौकशी करतासा? तुम्ही पुढारी असून काय गावात स्वच्छता ठेवलासा? हगंदारी काय केलासा? संडास बांधलासा, परवा लगेच पडलासा. हा संडास बांधलासा, परवा पडलासा. बाजारात गेलो, आईला मला ह्याला आलं जावं तर संडासाला कुलूप, मोठीच्या मोठी कुलप लावलेली. कळ काय थांबना. मला वाटलं धोत्रातच बावता होतो या वाटतं. तसाच पळत पळत तळ्यावर गेलो तर संडासासनी दारं कुठं आहेत? दारच नाहीत. आता अशा टायमाला म्हाताऱ्या माणसाने कुठं बसायचं? तुझ्या दारात का परड्यात? त्या संडासाने दार नेली तू कुणी? हा तुम्ही पुढारी म्हणा पुढारी. अरे माझी बायको निवडून आली या. हा कुणासाठी निवडून आली या? तुझ्या एकट्यासाठी आली या? अरे मिशा पिळायला आमदार झालाय, पुढारी झालाय. अरे कोण मी आया? अरे नाना मी नाना, पीठवीन धनाना.
ए थेरड्या, जातोस का गुमान?
आणि नाही गेलो तर काय तू माझी काय कापडं फाडणार आहेस, कापडं लुटणार आहेस? हा गावाचं बघा, मग मिशा पिळा जातो. पुढे वाट बघत असतील दारात, तेवढं संडासाला दारात तेवढे बसवायचं बघा, नाहीतर तुमचं आणून बसवा. जमत नसलं तर संडास पेटवा आणि गावाला उसात पाठवा. हरि ओम हरि ओम, बायको मेली मार बोम. आग हो आग हो.
ए,
हे लांबनं जावा पोरानो, हे पोरीनं लांबनं जावा, घसरून पडशीला.
आईला एवढं म्हातारा झालंय पण गुण बघा, तरुणपणी बेन घरात झोपलं नसल, रात्रभर बोंबलत फिरलं असेल बघा.
होय आमच्या
आमच्या वाणी फाटक्यात फाटका मेलय बाटका आणि वर चढून दाबतोय खटका.
आणि मी लांबड्यात लांबडा, बच्चन लांबडा, आणि पोरीच्या मागे माझा कोंबडा. जाकपुक जाकपुक इंदान पाकपुक.
अरे झडग्यानो, कुणाच्या इंजिनाची वाट लावून आला सा?
अहो पुढारी, इंधनाचं सोडा, तुम्ही कुठं मिशात ताट करून वाट लावायला चाललाय सा? तिकडे सगळ्या आमच्या गल्लीतनं पिवळं पिवळं पाणी रस्त्याने चाललंय आणि तुम्ही इकडं
काय पिवळं पिवळं पाणी कसलं रे?
कसलं पिवळं पाणी? वांग्या सांग यासनी.
अहो पुढारी, तुम्ही आमच्या गलीत आला कावा? चावीला पाणी आलं की सगळी शिफ्टी संडासच की, पाणी सगळ्या गल्लीतनं जात या.
होय होय, निदान पुढारी गटार तरी मोठे बांधा. तुमच्या दारात तेवढी 2-2 फुटाची आणि आमच्या दारात इता इताची वय. असा बाटकापणा का म्हणतो यांनी?
अरे अरे बेन्यानो, माझी चांगली बिन पाण्याची केला असं की रे. हा, अरे ते म्हातारा आबरू काढून गेला. हा, आता तुम्ही सारा गावाची कर्ज माफ केली ना हो सरकारनं.
कर्ज माफ केलंच हो, पण एकेकांचं 10 गुंठ आणि कर्ज 1 लाख 10 लाख. अख्खं रान इकडं तेवढं त्याला भागायचं नाही. पण मी म्हणतो पुढारी, हा बुडवणाऱ्याला कर्ज माफ झालं, पण फेडणाऱ्याचं काय?
हा, अरे फेडणारसनी नवीन नेसवायचं. अरे बेन्यानो, तुम्ही माझं दोन हात आयसा, दोन बाजू आयसा, जरा दम काढा, गावाचा पाक काया पलट करून टाकतो.
हा लवकर करा, नाहीतर गाव कसं आहे माहित आहे ना व? ववाळून टाकलेलं.
हा
जरा विचार करा, झाकपुक झाकपुक, नाहीतर इंजन वाजल पाकपुक.
इंदार पाक पोक.
वार नाग्या आणि वांग्या, मी चलतो. अरे बायको आर्डर असल वैरणीसाठी.
वैरणीसाठी ते नाही पुढारी, बायको आरडायला ही वैरण कुणाला, बायकोला का म्हशीला? बायकोलाच नव का?
ए अरे बायकोला कोण वैरण घालतय काय? अरे म्हशीला म्हशीला.
म्हशीला वय.
हा हा चल येतो आम्ही.
बर बर, जावा जावा जावा, या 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 या.
अरे कुठला आला ह्याच्या रानात पाला?
वय
आपण जाऊया त्या दोन कोंबड्याच्या मागणं, लागल्या गळाला तर नाचूया कुठेतरी आड्याला.
हा अरे आडाला काय निघायचं रे? निव्याच्या पाक माळाला सप्पई नाचूया की वाऱ्याला केळीच्या बनात जाकपुक जाकपुक इंदान पाकपुक.
सुन, माझी झोपच उडाली आहे बघ.
अगं माई, माझी पण तीच अवस्था झाली ग. पण आपला आबा सारखा टोल नाक्यासारखा आडवाच उभा असतो बघ.
पळून जावावं म्हटलं तर आबा जाग्यावर आउट होईल, पाणी सुद्धा कोण पाजणार नाही. मग आपल्याला कोण?
मग आम्ही कशाला हाय, आम्हाला काय प्यायला ठेवलाय?
मग आम्ही कशाला हाय? आम्हाला काय बियाला ठेवलंय? झाकपुक झाकपुक इंदान पाकपुक.
झाकपुक झाकपुक इंजन पकपुक.
अरे तुमचं इंजन आमचा आला म्हणजे आबा इंजनासकट पेटवून टाकल तुमचा डबा.
ए ताई माई, तुम काय को घाबरताय? हम है ना करण अर्जुन त्या अमरीशपुरीची क्रोमापुरी करायला.
हा
आणि समजा इथेच आमचा आबा आत्ता आला तर तुम्ही दोघं काय करणार?
काय करणार? तुम्हाला उचलून खांद्यावर घेणार आणि
आणि काय विहिरीत टाकणार?
विहिरीत का टाकतो या? असं जवळ जवळ घेणार आणि एकदम झाकपुक झाकपुक इंजन पकपुक.
झाकपुक झाकपुक इंदान पाकपुक. चला, आम्हाला काय मिळणार आहे? आम्ही सगळी गरीब माणसं काशीला. आम्ही गावाचा रहिवासी आहे का व्याजानं पैसे देतेला निर्वासी?
हेच मला समजत नाही. हेच आज विचारणार आहे गावच्या पुढाऱ्यासनी. दारू पितोय आम्ही, कोण पित नाही? आम्ही उघड उघड पितोया, बाकीचे देवळाच्या माग पित्यात. रंगाय मी रंगा, कुठे बी करतोय दारू पिऊन दंगा. वाजवा रे वाजवा, आम्हाला दारू फुकट पाजवा रंगा. वाजवा रे वाजवा, टरा टरा खाजवा, लाल लाल झाले की पाण्यात भिजवा.
वाजवा रे वाजवा, टरा खाजवा, लाल लाल झाले की पाण्यात भिजवा. अलीकडे डबा पलीकडे डबा, म्हातारी म्हणतात कवा आहे सभा.
हा, अंधारात अंधार, कवा बी अंधार, गाडग्यातलं बघतो या पोरी कुंभार. लांबड्यात लांबडा बच्चन लांबडा, पोरीच्या माग माझा कोंबडा. झाकपुक झाकपुक इंदान पाकपुक. हा पुक पुक. आमदार उघडे साहेबांचा विजय असो, आमदार उघडे साहेबांचा चला चला, हाराना हाराना, गुलालाना, काट्याना, गवताना, गाडगाना.
विजय असो, विजय असो. हा ए झडग्या, अरे मड्याचं सामान कशाला गोळा करतोय? म्हातारा गेला का काय तुझा?
तुला जोडीन हाणू आले का बियण्या?
का
गुलाल कशाला माहिती आहे तुला?
कशाला?
अरे गावावर ना असा उधळायला, हलग्या शेकायला, साहेबांनी पान खाऊन आल्यानंतर ते थुकायला नको, टेबलाव झाकायला, हार घालायला.
आणि गावात आणि गाडग आणि कापाड
चला वाजवा उघडे साहेबांचा, उघडे साहेबांचा.
विजय असो, विजय असो.
<laughs> बसा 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 बसा. पहिलं तेवढं तोंड पुसा. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. बसा बसा. अहो आत्ताच विमानानं रंकाळ्यावर उतरलो. अहो भरपूर कैंदण असल्यामुळं खाली टाकून विमान वरल्यावर गेलं. तिथनं वडापनं येताना टायर फुटला. मग सगळी बैलगाडीनं येत होतो, तेवढं बैल लाईटला बुजून उसात गेला. शेवटी गाढवावरनं गावात आलो. बोला बोला, काय गावची अडचण आहे ते बोला, झटपट बोला.
अरे आम्हाला काय मानपान आहे का नाही? आम्ही गाववाला आहे का नंदी बैलवाला? नवीन आलेली या खात्यात गिन्ना आणि मला म्हणत्यात गप झोप नाना. हा नाना आहे मी नाना, एकेकाच पीठ विंड धनाना.
हे बघा नाना, आता मी आलोय ना. <laughs>
तुम्ही काय 5 वर्षाने येतायच की मध्ये मध्ये जो काय घोटाळा होतो या ते तुम्हाला आत न कळतो या, आम्हाला काय कळतं या शिन कुठं?
हो.
आईला हे म्हातार लय झाकपुक झाकपुक करतय, ह्याला आउट गोईंग करून टाकू काय?
अरे नको नको, अरे बेन्यात की म्हातारा त्या दोन पुरीचा बा आहे या.
का काय सांगतोस, काय सांगतोस काय?
नमक
मग प्रेमान बोलतो. ओ नाना, तुझ्या आईचा मोडला का ना? बस खाली.
कोण तो कोण तो म्हणतो या मुडीन कना. अरे नाना आहे मी नाना, सगळं पिठवीन नाना.
असू दे नाना, असू दे, आपलीच पोरं आहेत ती.
आपली? अरे आपल्यांनीच गावचं वाटोळ केलं या. हा, बाहेर गावची बघा येऊन राहिलेली आरामात आहेत. आमच्या आमच्यातच राजकारण. मी वर बसतो, तू खाली बस.
ए अरे थेरड्या, आता तरी गप बस की, का सत्कारचं सामान आणू तिकडं?
ए ए ए नाच्या, ए ए वाग्या नाग्या, काय रे, का बोलता रे त्या नानाला? त्याला कोण नाही म्हणून? अरे रंगा आहे मी रंगा, दारू पिऊन कुठे बी करतोय मी दंगा.
हा, आता हे उठला बघा नानाचा शेंगदाणा. ए टँगो पंच, खाली बस नाही तर.
नाहीतर काय, नाहीतर काय, नाहीतर काय करणार आहेस रे? माझी कापडं फाडणार आहेस काय? अरे गाव सभा आहे, कोण पण बोलणार, कोण पण अडीच काढणार.
बोल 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 भादरा, आज शेवटच शेवटच बोल. उद्या तू एकटा भेट, नाही तुझा मटका फोडी ना तर नावाचा नागेच नाही.
अरे नाग्या वाग्या, वाकडं तिकडे बोलू नका, सरळ समजावून सांगा ना.
अहो आमदार, काय समजून सांगू?
मग?
या दोघात कोण सरळ आहे का सांगा.
हा.
ह्यो नाना म्हणतो या पेटविन नाना, आणि ह्यो दारोडा रंगा, ह्याचा प्रत्येक सभेत दंगा. आणि म्हण गाव नटवा, पहिली हिची दारू पेटवा.
अरे आम्ही पदरची पितो या, कुत्र्यावानी पडतो या, तुझ्याकडे मागतो या.
एकी मागायला पोत्यात घालून कसा नदीत टाकतो बघ वर्ण, आणि संगीत वाजवतो झाकपुक झाकपुक इंधन पाकपुक.
झाकपुक झाकपुक नान पाकपुक. अरे नाना आहे मी नाना, पीठ विंदा नाना.
अरे अरे अरे, धरा धरा, म्हातारा घुटमाळ, पाणी पाजा पाणी पाजा. हवा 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 मारा हवा मारा.
ए बेन्या, इथं कुठली हवा? हा, ह्याला घेऊन पंपावर जायला पाहिजे.
ए धडग्या, अरे हवा म्हणजे वार वार घाला. थांबा थांबा, कान लावून बघतो. बोंबला तुझ्या आईला. ए, थांबा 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 थांबा.
काय झालं?
अरे हिची एक बाजू झाकपूक करते या आणि दुसरी बाजू पाकपूक करते या.
अरे अरे अरे, त्याच्या पोरीसनी बोलवा, पाहुणं बोलवा, ही सगळी माणसं घरला घालवा.
हे बघा हे बघा बंधू आणि भगिनीनो, आजची सभा या नानाच्या मड्यामुळे बोंबलली आहे. तेव्हा त्यांच्या पोरी ताईमाई यांनी आपला रिमॅक्स अल्बम चालू करायला हरकत नाही.
अरे माझ्या आबा, आबा, असा कसा वाजला तुझा डबा? अरे सकाळी तर माकडावानी तर नाना उड्या मारत होतास की रा नाना. या बा.
बास बास बास, चला चला, उचला आता, घाला पोत्यात.
तुझ्या बाला घालला गेला पोत्यात बेन्या. हा बेन्यानं भडका अडकला होता नरड्यात, म्हणून 10 मिनिटं निवांत विश्रांती घेतली होती. पडलो होतो खाली. अरे ना नाही मी नाना कसा मूर्ती ए पीठ विणले कानो धनाना.
अजून 10 मिनिट उठला नसता तर ह्याचा करणार होतो.
आबा, परत असली थट्टा करू नका बघा. तुम्ही गेल्यावर आम्हाला कोण?
आम्ही हाय दोन वडाफोन.
हाय दोन वडापाव.
हे बघा नाना, मी उघडे बोलतोय, उघडे.
हा, उघड का बोलतासा? कापड घाला की पोरी मोर थांबल्या त्या.
अहो नाना, मी आमदार बोलतोय. अहो तुमच्या पोरी माझ्या पोरासनी द्या. अहो माझी पोर खुळी झाल्यात, खुळी तुमच्या पोरीवर.
काय खोली झाल्यात?
होय.
आणि मग ह्या तर कुठं दोघे शाणे आहेत त्या. टाका बार उडवून. हा गणपती आहे तवर माझा टॉक टाइम बी सपत आला या.
हा, पण आमची बॅटरी पॉवरफुल हाय.
ए!
चालू करू का इंजन?
झाक झाकपुक इंदान पाकपुक.
झाकपुक झाकपुक इंजन पाकपुक. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
या या, तुम्ही बी या.